नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता काव्या आणि नंदिनी एकत्र येऊन ह्या रम्याला कसा धडा शिकवतात. कारण आता पियूमुळे मात्र आता नंदिनी आणि जी काव्या यांच्यासमोर आता सत्य आलेले असते. कारण ह्या सगळ्यामागे वसुआत्या आणि रम्या या दोघींचा हात होता. कारण नंदिनीला किडनॅप केल्याचं जे काही आता वसुआत्याने दीपकला सांगितले होते किडनॅप करण्यासाठी, तेव्हा आता पियूमुळे हे सत्य मात्र नंदिनीसमोर येते. त्यासाठी मात्र नंदिनी आणि काव्या एकत्र येतात आणि ह्या वसुआत्याला चांगले धडा शिकवतात. कारण आता वसुआत्यामुळे जे काही ह्या म्हणजे ज्याचं म्हणजे ज्याच्यावर प्रेम होतं, पार्थचं नंदिनीवर प्रेम होतं आणि जीवाचं काव्यावर, त्यामुळे मात्र असे न होता आता ह्या वसुआत्याने जे काही नंदिनीला किडनॅप केल्यामुळे आता यांचं आयुष्याचं जे काही खेळ होऊन बसला होता तर त्याचं सत्य मात्र आता ह्या दोघींसमोर येते. परंतु आता त्या दोघी मात्र वसुआत्तीची चांगली जिरवण्याची ठरवतात. आता वसुआत्याला या सगळ्याचा जाब आपण विचारलाच पाहिजे म्हणून काव्या आता रम्याला घरातून बाहेर काढणार असते. रम्याला आता घरातून कोणत्या प्रकारे आता जीवा आणि नंदिनी आणि काव्या हे बाहेर काढतात, कारण रम्याने जे कारस्थान केलेलं आहे तर त्याचा व्हिडिओ बनवून जे आहे तर ते सगळ्यांसमोर कसं दाखवतात आणि रम्याला अद्दल मात्र घडून रम्या परत या घराच्या बाहेर कशी जाते आता हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता जीवा आणि नंदिनीनी या दोघांनी तर आता एकमेकांचा स्वीकार केलेला असतो. कारण आता मालिनीच्या जीवावर जे काही बेतलेलं आहे तर ते मालिनीला अगदी घरामध्ये सुखरूप ठेवण्यासाठी सगळेजण आता मालिनीची माफी मागतात आणि जे डिव्होर्सचा विषय आहे तर तो डिव्होर्सचा विषय पूर्णपणे मिटवून काव्या आणि पार्थ, जीवा आणि नंदिनी एकत्र सुखी संसार करतात. परंतु रम्याला मात्र बाहेरचा रस्ता दाखवतात आणि वसुआत्याला जेलचा रस्ता. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.